नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं SuRaj Speaks Live या आपल्या युट्यूब चॅनलच्या आजच्या 8व्या एपिसोडमध्ये. आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या पक्षाने पहिली लोकसभा निवडणूक 2024 ची पहिली उमेदवारी यादी जाहीर केली, ज्याच्यामध्ये 5 जागांचा मूळतः समावेश होतो. Dindori, Wardha, Shirur, Baramati आणि Ahemadnagar दक्षिण अशा 5 जागांवरील त्यांनी उमेदवार यादी आज डिक्लेअर केली. त्याच्यामध्ये Ahemadnagar दक्षिण मधून कालच पक्षप्रवेश, ऑफिशियली पक्षप्रवेश झालेले Nilesh lanke यांचं उमेदवारी जाहीर झालेली आहे. तसेच Shirur मधून डॉक्टर Amol kolhe आणि Baramati मधून Supriya sule यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. Dindori मतदारसंघातून Bhaskar bhagare हे उमेदवार असणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आणि Wardha मधून Amar kale हे उमेदवार असणार आहेत. ते ex-MLA आहेत, पूर्वी ते आमदार होते Amar kale. Wardha मधून त्यांच्या नावाची चर्चा बरेच दिवस चालू होती. आज त्यांची ऑफिशियली उमेदवारी डिक्लेअर झाली. पूर्वी ते काँग्रेस पक्षामध्ये होते आणि त्यांचा पक्षप्रवेश होऊन ते आता राष्ट्रवादीकडून निवडणूक लढणार आहेत. महासचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवर ते होते. त्यानंतर आता त्यांचा राष्ट्रवादीमधून प्रवेश होऊन ते लोकसभा निवडणूक 2024 साठी कॉन्टेस्ट करणार आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर हे जे पाच लोकसभा उमेदवार डिक्लेअर झालेले आहेत, त्यात मुळात Supriya sule Baramati मधून ज्यांची समोरासमोर लढत ही त्यांच्या भावजाईशी म्हणजे सुनेत्रा वहिनी पवार यांच्याशी होणार आहे, ज्याच्यावर आपण काल आपला व्हिडिओही बनवला की कोणाचं पारडं जड असणार आहे, लोकांची जनभावना काय आहे, स्थानिक नेत्यांच्या चाललेल्या कुरघोडी आणि हेवे द्यावी आणि पुकारलेली बंड, मग त्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटलांचे बंड, विजय शिवतारेंचे बंड, राहुल कुल आणि कांचन कुल यांचे बंड, इकडे संग्राम थोपटे ऑलरेडी महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्यांचा पाठिंबा शरद पवारांनी त्यांचा 20 वर्षापासून चाललेला जो दुरावा होता तो मिटवण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि या सर्व गोष्टींवर सुप्रिया सुळेंची उमेदवारी ही किती मजबूत आहे हे दिसून येतं Baramati लोकसभा मतदारसंघातून. हर्षवर्धन पाटील ऑलरेडी इंदापूरमधून दादांना विरोध करण्यासाठी नेहमी तयार असतात आणि तेच त्यांनी आजही आताही ते दाखवून देत आहेत. त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी बरेच प्रयत्न अजितदादा गटाकडूनही चालू आहेत. त्यामध्ये Devendra fadanvis आणि एकनाथ शिंदेची मध्यस्थी करून जे नाराज झालेले किंवा बंडखोरी करण्यास तयार असलेले नेते आहेत त्यांना शांत करण्याचा प्रयत्न हा Ajit pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केला जात आहे. वेळच्या वेळेला तिथं समोरासमोर लढत ही घड्याळ विरुद्ध तुतारी अशी असणार आहे. तसंच चिन्ह Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसणार आहे. डॉक्टर Amol kolhe जे 2019 साली पहिल्यांदा खासदार झालेले आहेत, त्यांनाच पुन्हा उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार चंद्र पवार या गटाने दिली.
ज्यावेळेस पक्षांतर झाली किंवा जेव्हा पक्ष फुटला, अजितदादा वेगळा गट घेऊन बाहेर पडले, त्यावेळेस Amol kolhe पहिले 2 दिवस अजितदादा सोबतच आहे अशी चित्र होती, पण नंतर त्यांनी Sharad pawar गटामध्ये राहण्याचा निर्णय घेतला. त्याची कारणं ही त्यांनी आज आणि काल कोपरा बैठकांमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला की मी का इकडेच राहिलो. जे आमदार किंवा खासदार खोके घेऊन, त्यांचा आरोप होता असा की खोके घेऊन इतर नेत्यांसोबत गेले किंवा भाजपशी जाऊन हात मिळवणी केली, हे त्यांनी विचार सोडून कशा पद्धतीने ते गेले, पण मी का नाही गेलो याची त्यांनी स्पष्टोक्ती दिली कोपरा बैठकांमध्ये. कालचा त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर त्यांनी पोस्ट केलेला आहे, तो व्हायरलही होत आहे. आणि तिथेही आता समोरासमोर लढत शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध Amol kolhe अशी होणार आहे. शिवाजीराव आढळरावांनी 3 दिवसापूर्वीच Rashtrawadi काँग्रेस पक्ष घड्याळ आणि अजितदादा गट याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे अधिकृतरित्या आणि त्यांचा ते उमेदवारही असणार आहेत, याबद्दल आता कुठेही राहिलेलं नाही. त्याही भागामध्ये Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये दिलीप वळसे पाटील असतील, मंगलदास आप्पा बांदल असतील, विलास लांडे असतील, दिलीप मोहिते खेडचे आमदार असतील, या सगळ्यांच्या मनधरणी करून इलेक्शन या गटाकडून पुढे नेणं हे खूप महत्वाचं बनलेलं आहे. Shirur लोकसभामध्ये Shirur आत्ताच बोलल्याप्रमाणे Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये आढळरावांच्या उमेदवारीसाठी झालेला स्थानिक विरोध आणि त्यासाठी अजितदादांना मनजुळवणी करण्यासाठी, स्थानिक नेत्यांची मनजुळवणी करण्यासाठी लागणारे प्रयत्न हे खूप शर्तीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. त्याच्यामध्ये Devendra fadanvis मध्यस्थीची खूप गरज आहे आणि ते करतानाही दिसत आहेत. वर्षा बंगला असेल, सागर बंगला असेल, इथे सतत बैठकीची सत्र दिवसेंदिवस चालूच आहेत. सकाळपासून लोक गाठीभेटी करण्यासाठी मुंबईला पळत आहेत आणि याच्या पार्श्वभूमीवर अमोल कोल्हेंनी ऑलरेडी प्रचाराला खूप दिवस आधी सुरुवातही केलेली होती. साहजिकच आहे, त्यांना नवीन चिन्ह घेऊन मैदानात उतरायचं आहे. त्यांना मिळालेलं, त्यांच्या पक्षाला मिळालेलं तुतारी हे चिन्ह जनमानसात पसरवण्यासाठी, तसेच 5 वर्ष जेव्हा अमोल कोल्हेंवर विश्वास दाखवलं जातं किंवा रुमर्स पसरवले जातात की 5 वर्ष हे आमदार मतदारसंघात फिरकलेलाही नाही, त्याच्या अगेन्स्ट अमोल कोल्हेंनी जी जी कामं केंद्र सरकारकडून सँक्शन करून आणली, ज्याचे निधी सँक्शन करून आणले, ते ते लोकांना सांगण्याचा सतत प्रयत्न करत आहेत. त्याच्यामध्ये पुणे ते नगर रेल्वेचा प्रश्न असेल, चाकण तळेगाव, तळेगाव चाकण शिक्रापूर हा नॅशनल हायवेचा प्रश्न असेल, इकडे नगर हायवेला वाघोली, वडगाव शेरी, वाघोली शिक्रापूर हा रस्त्याचा प्रश्न असेल किंवा तिथं होणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्या असतील, या मूलतः त्यांनी मुद्दे लक्षात घेतलेले आहेत. आणि जो नगर पुणे नॅशनल हायवे झाला त्याच्यामध्ये जे बायपास झाले ते त्यांनी कसे 5 वर्षात पाठीमागे लागून पूर्ण करून घेतले. आणि सगळ्यात महत्वाचा आणि कळीचा मुद्दा म्हणजे बैलगाडा शर्यती या चालू करण्यामध्ये अमोल कोल्हेंनी कोर्टामध्ये कशा वेळोवेळी पाठपुरावे करून किंवा केंद्र सरकार मागे किंवा केंद्र सरकारच्या काही मंत्रालयांच्या मागे लागून बैलगाडा शर्यती चालू करण्यात यश मिळवलं हेही ते सांगण्याचा सतत प्रयत्न करत असतात. अर्थात ग्रामीण भागातून त्यांना असणारा पाठिंबाही भरपूर आहे. Shirur लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत बोलायला गेलं तर Shirur लोकसभा मतदारसंघ इथले जे विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत त्या आत्ता जास्त अजितदादा गटाकडे किंवा महायुतीकडे आहेत असं म्हटलं तरी चालते. जुन्नर मधून अतुल बेनके तिथं आता सिटिंग आमदार हे अजितदादा गटात आहेत. आंबेगाव मधून स्वतः मंत्री असलेले दिलीप वळसे पाटील हे अजितदादा गटामध्ये आहेत आणि खेडचे दिलीप मोहिते हे सुद्धा अजितदादा गटामध्ये आहेत. फक्त Shirur चे अशोक बाप्पू पवार हे शरदचंद्रजी पवार गटाकडे आहेत, म्हणजे अमोल कोल्हेंच्या बाजूने असणार आहेत. महेश लांडगे हे स्वतः भाजपमध्ये असल्यामुळे ते सुद्धा Sharad pawar गटात आणि चेतन तुपे हे सुद्धा महेश लांडगे हे भाजप गटात असल्यामुळे अमोल कोल्हेंच्या बाजूने प्रचार करणार. तिथेही थोडीशी महेश लांडगे हे भाजपच्या कोटामध्ये असल्यामुळे भोसरीचे आमदार हे शिवाजीराव आढळरावांचा प्रचार करणार आहेत. त्यातही त्यांची थोडीशी नाराजी आहे की अजितदादांचा प्रचार आम्ही का करू, अशा प्रकारची ते मिटवण्याचा प्रयत्न राज्यस्तराच्या मोठ्या नेत्यांच्या मध्यस्थीने करण्याचा चालू आहे. तशीच परिस्थिती हडपसर मधूनही चेतन तुपे हे अजितदादा गटाकडे आहेत. त्यामुळे इथं सरळ सरळ 6 पैकी 5 MLA जे अजितदादा गटाकडनं प्रचार करताना उतरतील, तर स्वतः अमोल कोल्हेच्या बाजूने फक्त अशोकरावसाहेब पवार हे Shirur चे आमदार उतरतील. मताधिक्य जर 2019 पाहिलं तर अमोल कोल्हेंना 6,35,000 मतदान होतं, जे की 49% शेअर्स होते टोटल वोटिंगच्या. आणि शिवाजीराव आढळराव पाटलांना जे शिवसेनेकडून लढले होते त्यांना 5,77,000 मतदान होतं. म्हणजे जवळपास ते 23 आणि 35 50-55 हजारांच्या लीड सहित 58 हजारांच्या लीड सहित अमोल कोल्हे हे विजयी झालेले होते. आता या पार्श्वभूमीवर अमोल कोल्हे ही लढाई कशी लढणार याकडे सर्वांचं लक्ष राहून राहिलेलं आहे. आणि मी आज सकाळी चेक करताना संसद.com या त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची ऑफिशियल वेबसाईट आहे की जेवढे MPs आहेत त्याच्यावर अमोल कोल्हे यांचे परफॉर्मन्स जर पाहिला संसदेतील तर तो एकदम चांगला होता असं मला तिथं दिसलं. त्याच्यामध्ये आपण एक छोटीशी एक रिव्ह्यू तिथे घेण्याचा प्रयत्न करू. फाइंड your representative मध्ये गेलं की अमोल रामसिंग कोल्हे असं नाव येते ऑटोमॅटिक. याच्यामध्ये तुम्ही डॅशबोर्डवर जर गेले तर त्यांनी सँक्शन करून घेतलेला निधी, आता हा निधी 2023-24 चा असेल असा माझा अंदाज आहे. इथे कुठं मला सकाळी तारीख दिसली नव्हती, आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. तर यांनी फंड्स एक्सपेंडिचर डिटेल्स मध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने रिलीज केलेले 7 करोड मधले 6.22 करोड ऑलरेडी अमोल कोल्हेंनी निधी वाटप केलेला आहे आणि त्यांच्यासाठी सँक्शन निधी हा 13.21 करोडचा दिसतोय.
पण इथं अनस्पेंड बॅलन्स हा 1.33 हा रिलीज बॅलन्स मधला आहे. रिलीज बॅलन्स वेगळा आणि सँक्शन बॅलन्स वेगळा आहे. तर त्यानुसार हे आताच एक्सपेन्डिचर दिसतंय. त्यांनी 110 प्रश्नांवर चर्चांमध्ये सहभाग घेतलेला आहे संसदेमध्ये, जे की खरंच उल्लेखनीय आहे. एका बिलमध्ये त्यांचं पूर्ण पार्टिसिपेशन होतं. 5 9 सिटीजन्स व्हिजिटेड, सॉरी, 6 कमिटी मेंबरशिप आहेत, ते 6 कमिटीचे मेंबरशिप त्यांच्याकडे आहे. Papers laid on the table, agriculture, animal husbandry आणि फूड प्रोसेसिंग याच्या कमिटी मेंबर सुद्धा ते आहेत. म्हणजे जे मूळ मुद्दा होता की बैलगाडा शर्यतींचा, त्यासाठी जे मंत्रालय काम करतं त्याच्यामध्ये असणाऱ्या कमिटीवर agriculture, animal husbandry and food processing याच्यावरही ते कमिटी मेंबर होते. हेल्थ अँड फॅमिली वेलफेअरवर पण ते कमिटी मेंबर होते. स्वतः MBBS असलेले Amol kolhe हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेतून लोकांपर्यंत पोहोचलेले होते. त्याच भरोशावर, त्याच गोष्टीवर त्यांनी 2019 निवडणुकी लढवली आणि शरद पवारांच्या पाठिंब्याने किंवा अजितदादांच्या Rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या चांगल्या फळीने Shirur लोकसभामधून त्यांना विजय मिळवण्यात यशही संपादन झालेलं होतं. तशीच जर आपण माहिती सिटिंग खासदार असलेल्या Supriya sule यांच्याविषयी जर काढली की त्यांचा परफॉर्मन्स, आपण आता हा खासदारांचा परफॉर्मन्स, जे जे सिटिंग खासदार आता पुन्हा उभा राहिलेले आहेत, आपण ते काढून घेण्याचा दररोजच्या दररोज प्रयत्न करूयात. यातून काय आहे की व्हॅलिड डाटा आपल्याला समोर दिसतोय. या स्वतः Supriya sule ग्रॅज्युएट आहेत, BSc microbiologist. Other details मध्ये जास्त काय नसतं, पण डॅशबोर्ड मध्ये तुम्ही ही माहिती वेबसाईटवर पाहू शकता. sansad.in, not .com, sansad.in यावरती माहिती सर्व दिलेली असते. तर आजचा एपिसोड आपण काही जास्त मोठा करणार नाही, फास्ट एक रिव्ह्यू घेतोय. आता याच्यामध्ये त्यांनी अटेंडन्स कशी आहे त्यांची, MP let's कशी आहेत, डिबेट्स पण दाखवलेले आहेत, स्पेशल मेन्शन्स काय त्यांनी केलेले आहेत का ते पण तिथे दाखवतात. ही चांगली वेबसाईट इन्फॉर्मेशन देते. आणि दुसरं, Ahemadnagar दक्षिणची लोकसभेच्या सीटसाठी स्वतः, wait a second, find your representative, स्वतः Nilesh lanke यांचं नाव आज डिक्लेअर झालेलं आहे की जे बरेच दिवस चर्चेमध्ये होते की अजितदादा गटाला सोडून Nilesh lanke पुन्हा Sharad pawar गटाकडे येणार आहेत. काल त्यांनी पारनेर येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये अजितदादांचेही खूप आभार मानले आणि तशीच गोष्ट त्यांनी शरद पवारांना धोका देऊन, म्हणजे त्रास देऊन त्यांना किती दुःख झालं हे सुद्धा दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. हा, तर याच्यामध्ये त्यांनी 114 प्रश्नांच्या चर्चेमध्ये सहभाग घेतलेला होता. 64 बिल्स पास करताना त्या पूर्ण पार्टिसिपेट होत्या. 11 कमिटीवर ते मेंबरशिप आहे त्यांची आणि 225 डिबेट्समध्ये, प्रोसिडिंग डिबेट्समध्ये त्यांचा स्वतः सहभाग आहे. त्यांनी आतापर्यंत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून रिलीज घेतलेला निधी आहे 9.5 CR crore आणि त्यातले 7.77 करोड हे त्यांनी सँक्शन करून रिलीजही केलेले आहेत. तर त्यांच्यासाठी सँक्शन अमाऊंट पण 13 कोटींचीच आहे. ज्या संसदीय कमिटी स्थापन होतात त्या संसदीय कमिटींमध्ये त्यांचा सहभाग खूप कमी आहे. तर हे असे या तीनचे होते. हे रणजित सिंह नाईक निंबाळकरांचं मी सहजच दाखवलं. फक्त मूळ मुद्दा हा होता की ह्या वेबसाईटवर बराचसा डाटा भेटतो. मी सकाळी सर्च करत होतो तर बराचसा डाटा भेटतो, व्हॅलिड डाटा आहे. आपल्या रेफरन्ससाठी आपल्याला माहित असावं की आपला खासदार, आपले लोकप्रतिनिधी आपल्यासाठी किती काम करतात. किंवा Shirur मधून जे Amol kolhe होते त्यांना 2 वेळा पहिल्याच टर्म मधल्या 2 वर्ष त्यांना उत्तम संसदपटू म्हणून पुरस्कार भेटलेला होता. आणि Supriya sule यांना गेल्या 10 वर्षांमध्ये 8 वेळा उत्तम संसदपटू म्हणून पुरस्कार भेटत आले. महासंसदपटू हाही त्यांना पुरस्कार देण्यात आलेला होता, ज्याचे सिलेक्शन ही एक संसदीय कमिटीच करत असते. तर त्या कमिटीवर संसदीय असते, त्यामध्ये असणारे केंद्रीय मंत्री हे जास्त प्रमाणात असतात. ती कमिटी मी तुम्हाला लवकरच सांगेल. अशा सर्व गोष्टींवर असताना सुद्धा त्यांच्यावर आरोप केला जातो आढळरावांकडून किंवा अजितदादांकडून की नुसतं उत्तम संसदपटू घ्या, संसदेत भाषण करून जमत नाही, जनतेसाठी इथं पळावं लागतं, कष्ट करावं लागतं, काम आणावं लागतात. तर कामाच्या आढाव्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आणलेला निधी हा जर 23-24 असेल तर हा त्यांची उत्तम कामगिरी दाखवून देतं. आता हे झाले आताच्या 2 जागा, 3 जागांवर बोललो. तिसरी जागा म्हणजे Ahemadnagar दक्षिणची Nilesh lanke, की ज्यांनी दंड थोपटले आहेत सुजय विखेंच्या विरोधात. सुजय विखे हे सिटिंग खासदार आहेत, जे विखे घराण्याचे उमेदवार मागच्या वेळेस निवडून आलेले होते. त्याच्यावर त्यांनी Nilesh लंकेंनी बरेचसे आरोप केलेले आहेत की ते सर्व निधी उत्तर दक्षिण उत्तर भागासाठीच दिले जातात. डीपीडीसीचे निधी असतील किंवा जे खासदारकीचा पैसा, खासदारकीचा निधी आणला जातो तो तिथल्या कामासाठीच वापरला जातो. दक्षिणेकडील भागासाठी म्हणजे पारनेरकडील भागासाठी तो वापरला जात नाही. त्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. आणि डीपीडीसी मीटिंग मधील मागील एक व्हिडिओ जो व्हायरल झाला होता की पारनेरसाठीचे कामाची फाईल त्यांनी तुम्हाला पैसे भेटणार नाहीत अशा प्रकारचे त्यांचं वक्तव्य होतं, कडक वक्तव्य केलेलं होतं. ती व्हिडिओ खूप व्हायरल झाली होती, त्यामुळे पारनेरकरांची नाराजी होती. त्यातच स्वतः Nilesh lanke मैदानावर उतरलेले आहेत. त्यांनी आमदारकीचं निवडणूक खूप चॅलेंजिंग पद्धतीने विजय आवटी यांना पराभूत करून, जे की मंत्री होते, माजी मंत्री, त्यांना हरवून आमदारकी मिळवलेली होती. तसेच आता ते खासदारकीमध्येही एका मोठ्या घराण्याला प्रतिस्पर्धा देऊन ही खासदारकी मिळवतील का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. Amar kale हे <clears throat> तिथे काँग्रेसचे तगडे नेते होते, त्यांना आता माजी आमदारही होते ते, त्यांना आता Wardha तून Rashtrawadi काँग्रेस पक्ष Sharad pawar या गटाने उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि तिथे स्थानिक नेत्यांचं या सगळ्यामध्येही एकत्रित मत असंच होतं की Amar kale यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावरच द्यावी. तिथं कार्यकर्त्यांचा असणारा Rashtrawadi आणि काँग्रेसचा संच अमर काळेंसाठी जोरदार ताकद लावून काम करेल अशी चित्र आहेत. आणि Dindori तील भास्कर मुरलीधर Bhagare हे जे आहेत सिटिंग, ते माजी पंचायत समितीचे सभापती होते. पंचायत समिती Dindori जिल्ह्याच्या परिषदेवर माजी सभापती आहेत. तसेच Dindori पंचायत समितीवर माजी सभापती आणि ते डायरेक्टर आहेत agri food products market committee Dindori. तसेच सरचिटणीस आहेत नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचे Sharad pawar गटाचे डायरेक्टर आहेत ते निफाड तालुका सेकंडरी स्कूल सोसायटीवर शाळेच्या याच्यावर डायरेक्टर आहेत. असे ते सामाजिक कार्यामध्ये पूर्वीपासून दिसत आहेत आणि एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व असणारे Bhaskar bhagare हे सुद्धा आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांनी एबीपी माझाला दिलेली प्रतिक्रिया आपण थोडक्यात पाहणार आहोत.
तर Dindori मधून देखील Bhaskar bhagare यांना.
माझी उमेदवारी जाहीर झाल्याचं समजतंय मला.
ही त्यांची छोटीशी प्रतिक्रिया.
या जाहीर झाल्यामुळे अतिशय आनंद झाला आहे. परंतु माझी उमेदवारी ही माझी नसून ही मतदारसंघातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आहे, शेतकरी बांधवांची आहे, शिक्षकांची आहे आणि या मतदारसंघातील कष्ट करणाऱ्या सर्व समाज बांधवांची आहे असं मी समजतो. मला उमेदवारी, मी अतिशय एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्याबद्दल Rashtrawadi काँग्रेस पक्षाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
तर हे असे असणारे भास्करराव भगरे हे निवडणुकीच्या रिंगणात Dindori मधून असणार आहेत. तर या सर्व पार्श्वभूमीवर त्यांना लोकांचं, त्यांनी अजून प्रोफाईलचं त्यांचं हे पण बदललेलं नाही. छगन भुजबळच आहेत की जे अजितदादा गटाकडे मंत्री आहेत. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये हे 5 उमेदवार आज डिक्लेअर झालेले आहेत. काँग्रेसने त्यांची यादी आधीच डिक्लेअर केलेली आहे. शिवसेना गटाने त्यांची काही यादी 17 उमेदवारांची यादी आज ऑलरेडी डिक्लेअर केलेली आहे. भाजपने 2 याद्यांमध्ये बरेचसे उमेदवार कव्हर करून महाराष्ट्रात याद्या डिक्लेअर झाल्या. आता सगळ्या जवळपास यादी डिक्लेअर होत आलेल्या आहेत. राहिलेत फक्त अजितदादा गटाची, त्याच्यामध्ये फक्त आता सुनील तटकरेंची यादी म्हणजे नाव डिक्लेअर झालेलं आहे. बाकी अजून नाव डिक्लेअर होणार आहेत. आणि शिवाजीराव आढळरावांचंही नाव डिक्लेअर झालेलं आहे बहुतेक, कारण त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. या सर्व गोष्टींवर आपल्याला काय वाटतं, आजचे 5 उमेदवार जे डिक्लेअर केले ते किती मजबूत आहेत? तुम्ही जर त्या मतदारसंघातील असाल तर त्यांच्याबद्दल तुमचं मत या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. ते आपण पुढील व्हिडिओमध्ये त्यावर चर्चा नक्की करू. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. SuRaj Speaks Live मध्ये आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.